नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर उडदाची डाळ करीते मी. येण्यागणीस असतंय काहीतरी मला ठेवलेलं असं दळायला, व्हिडिओ करायला. तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा. तर मी आता नवरा नवरीच्या अशा जमवायच्या लग्नाच्या ओव्या करते, आवडलं तर करा शेअर. नव नव विरीचा बाप हुंडा मोजितो परातीन, नवरा चढला, नवरा चढला व नवरा चढला जिरायतीन. हुंडा मोजितो परातीन, डॉक्टर आदित्य माझा बाळ. नवरा चढला, नवरा चढला व नवरा चढला जिरायतीन. आव नव वीरीचा बाप काय पाहतो वाडा उडा. नवरा बेगबी, नवरा बेगबी व नवरा बेग बीडचा पुडा. काय पाहतो वाडा उडा, डॉक्टर आदित्य माझा बाळ. नवरा बेगबी, नवरा बेगबी व नवरा बेग बीडचा पुडा. आव नव वीरीचा बाप काय पाहतोय वाडा उडा. नवरा येतो, नवरा येतो व नवरा आहे तो चून खडा. काय पाहतो या वाडा उडा, डॉक्टर आदित्य माझा बाळ. नवरा येतो, नवरा येतो व नवरा आहे तो चून खडा. थोरा मोठेचा नवर देव, अंबारीच्या वहातीवरी लाडकी करवली, लाडकी करवली व लाडकी करवली मेने मदी. अंबारीच्या वहाती अरी, एवढी अक्षदाबाई माझी. लाडकी करवली, लाडकी करवली व लाडकी करवली मेने मदी. आवनवऱ्या परीस करवली चावलई ठसा. माडी मागती, माडी मागती व माडी मागती जाणवसा. आव मांडवी वच्या दारी, खंबा खंबाला बाई झोळ्या. हायता करवल्या, हायता करवल्या व हायता करवल्या लेकरवाळ्या. सोयरेचे वाई येर आणि मी सलदी साठविते. पातळाची या, पातळाची या व पातळाची व वाट पाहते. मी सलदी साठविते बंधू सुईवरेची माझ्या. पातळाची या, पातळाची या व पातळाची व वाट पाहते.
आवरुसली वर माई जाऊन मांडवी झोपय झोपी गेली. येऊन भावान, येऊन भावान, येऊन भावान जागी केली. आव मांडवी झोपी गेली, तिला माळाची बोली केली. येऊन भावान, येऊन भावान, येऊन भावान जागी केली. वरमाईच व पातळ नखी व बाई थोडी नेसणार मी, नेसणार मी व नेस नार मी बांध गडी. वन की थोडी नेसणार मी बांध गडी. मालन माझी न, मालन माझी न व मालन माझी व हात जोडी. आव मांडवी वच्या दारी आयरच्या वडा चढी. येऊ द्या माझे न, येऊ द्या माझे न व येऊ द्या माझे व मारवडी.
आयराचे वडा चढी साळू मैनाव बोलते ता. येऊ द्या माझे न, येऊ द्या माझे न व येऊ द्या माझे व मारवडी. व मांडवी व दारी गाई म्हशीचा बाई रेंडा वरमाईचा न वरमाईचा या व वरमा हिचा व कुजा बांधा. गाई म्हशीचा बाई रेंडा साळू माझ्या व मैनाचा. वरमाईचा न वरमाईचा न वरमा हिचा व कुजा बांधा. मांडवच्या दारी चिकुल काव झाला, नवऱ्या नाहून प्रण्या गेला. वरमाईच ग पाथळ इना माझ्या धेना, माझ्या सख्याला दुखू कशी ग नेसते आना, माझ्या सख्याला दुखू कशी ग नेसते आना. धन्यवाद.